पाच मित्र कॉलेजला दांडी मारून मजामस्तीसाठी धरणावर गेले असताना जे घडायला नको होते तेच घडले. या भयानक व्हिडिओमध्ये पुढे काय घडले हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पावसाळ्यात वर्षा पर्यटनाचा मोह कोणालाच आवरत नाही. त्यामुळे कोणी धरणावर तर कोणी धबधब्यावर जात असतं. पण हे पर्यटन करताना सुरक्षा ही तेवढीच महत्त्वाची आहे. पण त्याच्याकडे कोणी फारसं लक्ष देत नाही, असे गेल्या काही दिवसात घडलेल्या घटनावरून दिसत आहे. अशीच एक घटना पिंपरी चिंचवडमध्ये घडली आहे. पाच मित्र कॉलेज बुडवून धरणावर फिरायला गेले, पण पुढे जे झाले ते भयानक होतं. पिंपरी चिंचवडच्या थेरगाव येथे MS college आहे. या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या पाच विद्यार्थ्यांनी कॉलेजला दांडी मारण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर कासारसाई धरणावर फिरायला जाण्याचा प्लॅन केला. याची कल्पना ना त्यांच्या पालकांना होती ना शिक्षकांना होती. ते पाचही जण धरण परिसरात पोहोचले. ते त्यांनी मजा करायला सुरुवात केली. शिवाय त्यात त्यांना धरणाच्या पाण्यात उतरण्याचा मोह आवरला नाही. त्यानंतर ते पाचही जण धरणाच्या पाण्यात उतरले. ते पाण्यामध्ये खेळण्यात दंग होते. खेळता खेळता त्यातील एक जण खोल पाण्यात गेला. त्याला पाण्याचा अंदाज आलाच नाही. तो काही क्षणात पाण्यात वाहून गेला. त्यावेळी इतर चारही जण आरडाओरडा करू लागले. त्यानंतर गावातील नागरिकांनी शिरगाव परंदवाडी पोलिसांना तात्काळ या घटनेची खबर दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी लगेच सूत्र हलवले. त्यांनी वन्यजीव रक्षक मावळ तसेच लोणावळ्यातील शिवदुर्ग रेस्क्यू टीमला बोलवले. रेस्क्यू टीमने काही वेळातच या विद्यार्थ्याला शोधून काढले, पण खूप उशीर झाला होता. पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाला होता. सारंग रामचंद्र डोळसे असे मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. त्याचं वय अवघं 17 वर्षाचं आहे. या घटनेनंतर हळहळ व्यक्त केली जात आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर @sasbrowstyle या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.